बघितलं, सिलेबस करायचा, सिलेबस बघून घ्यायचा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघून बघून घ्यायचे, त्यानुसार स्टँडर्ड बुक्स ठरवायचे. आणि आता मी जे बुक्स सांगितले ते स्टँडर्ड बुक्स आहे असं मला वाटतं. आणि हे सर्व झालं हे सर्व झालं की आपण मगाशी म्हणलो की दोन हजार चोवीसचा एक्झाम प्रीची डिसेंबरमध्ये होते. तर जेव्हा आपल्याला कळालं की डिसेंबरमध्ये एक्झाम होणार आहे, तर आपण ऑक्टोबरपासून फक्त आणि फक्त टेस्ट सिरीजवर भर दिला पाहिजे. म्हणजे आपल्या जे बेसिक स्टँडर्ड बुक्स आहेत ते तर ते तर रिवाईज करायचंच आहेत आपल्याला, पण त्याही सोबत टेस्ट सिरीज तुम्ही जेवढ्या सोडवशाल तेवढं तुम्हाला आउटपुट जास्त मिळेल. म्हणजे त्यातून तुम्हाला तुमचे कोणते सब्जेक्ट वीक आहेत, त्या सब्जेक्टमधले कोणते टॉपिक वीक आहेत ते कळेल. त्यासाठी तुम्ही टेस्ट सिरीज नक्की लावा त्या काळामध्ये. आता बघा, अभ्यास करताना किंवा या स्पर्धा परीक्षेचे प्रिपरेशन करताना काय चुका टाळाव्यात. काही लोक काय करतात की वर्षभर अभ्यास करायसाठी पुण्या मुंबईमध्ये येतात आणि दोन तीन महिने अभ्यास करतात, घरी जातात किंवा तिथंच एखादं जॉब बघतात आणि जॉब करत राहत बसतात, किंवा कोणत्याही कारणाने आपल्या फॅमिली मॅटर्स असो का फ्रेंड्स मॅटर असो, त्यामुळे त्यांच्या अभ्यासात खंड पडतो. मला काय म्हणायचं आहे की दररोज कमीत कमी कोणतीही परिस्थिती आली तरी चार तास अभ्यास झाला पाहिजे, चार ते पाच तास दररोज. जर तुम्हाला तुमचे पेपर जवळ येत असतील तर तोच चार पाच तासाचा अभ्यास आपण दहा अकरा बारा तासापर्यंत वाच वाढवायला वाढवला पाहिजे. तर ह्या चुका तुम्ही टाळा, अभ्यासात खंड पडला नाही पाहिजे. हे आपल्या हे एक चूक टाळा टाळायची आहे आपल्याला. आणि दुसरं म्हणजे काय, प्रोक्रॅस्टिनेट. काय करतात मुलं, चला आता एक्झामची डेट डिक्लेअर नाही आहे, नंतर अभ्यास करू की, जेव्हा डिक्लेअर झाली तेव्हा अभ्यास करू की, आहेच किती अभ्यास आपण करून करू करू शकतो, असा काय फार मोठा अभ्यास नाही, अशा असे ते प्रश्न करतात स्वतःशी किंवा त्याचं एक माइंडसेट बनवतात. पण मला मी I am strongly against that mindset. कारण की आता बघा, दोन हजार वीसमध्ये जेव्हा लॉकडाऊनचा काळ होता, कोरोना कोविड नाईन्टीनचा काळ होता, तेव्हा आता मी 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 स्वतःच माझी एक चूक सांगतो. मी कोरोना आला, आता काय पेपर होते, आता तर सगळं संपत आहे, काय मिळणार आहे अभ्यास तरी करून, असा होप्स, अशा माझा माइंडसेट बनवून मी अभ्यास सोडून दिला होता माझा. तर त्यामुळं माझी दोन हजार एकवीसची S T I mains, P S I mains हे मी मेन्स काढू शकलो नाही. मी पात्र ठरलो होतो मेन्ससाठी, पण काढू शकलो नाही. पण त्याच काळामध्ये इतर मुलांनी पुण्याच्या पुण्याच्या म्हणापेक्षा जे ॲक्च्युली स्ट्रॉंग माइंडसेटचे होते त्यांनी त्या काळामध्ये सुद्धा तो काळ युटिलाइज केला ना, तो काळ त्यांनी एक संधी म्हणून बघितला. त्या संधीचं त्यांनी त्यांचं ते हे फळ जर म्हणत असेल तर ते त्यांना एकवीस बावीसला मिळालं. तुम्ही बघा की एकवीस आणि बावीसमध्ये जे सिलेक्ट झालेली मुलं आहेत ना, ते त्याच काळातले आहेत, दोन हजार वीस दोन हजार वीस दोन हजार एकोणीस दोन हजार वीस या काळातील.
कारण की मला सांगायचं काय की प्रोक्रॅस्टिनेट करायचंच नाही. आत्ताही बरेच काय कंबाईनची डेट फिक्स नाही, राज्यसेवेची डेट फिक्स नाही आहे, तर आपण या काळाचे सोनं करून घेतलं पाहिजे. हा चांगला काळ आहे. आणखी तुम्हाला वेळ भेटला असं तुम्ही विचार करून अभ्यास करायला पाहिजे. मग दुसरी चूक कोणती टाळायची आहे आपल्याला की प्रोक्रॅस्टिनेट करायचं नाही. आणि दुसरं तिसरं इम्पेशंट. काही मुलं फारच इम्पेशंट असतात. मला आजच पाहिजे, आत्ताच पाहिजे, मला दोन महिन्यानंतरच पोस्ट पाहिजे, मला वर्षानंतरच पोस्ट पाहिजे, एका वर्षानंतर पोस्ट पाहिजे, दीड वर्षानंतर पाहिजे. नाही मिळत. ही एम पी एस सी आहे. इथं डेट्स फिक्स असणाऱ्या, उद्या एक्झाम आहे, परवा एक्झाम आहे, या तयारीनुसार मुलं पुण्यात जाऊन बसतात. तिथं कळतं की डेट समोर गेल्या. मग त्यांनी एक प्रिपरेशन सोडायचं का, त्यांनी धीर सोडायचा का, किंवा इम्पेशंट राहायचं का? अशा मुलांना एम पी एस सी नाही आहे. एम पी एस सी करू नका तुम्ही. जे तुम्हाला फार लवकरच तुम्हाला तुमचे पोस्ट पाहिजे असेल तर तुमच्यासाठी नाही आहे ही. There is a no place for impatient person. तू जरा हे ठेवा, संयम ठेवा. संयम ठेवणाऱ्या मुलासाठीच ही एम पी एस सी आहे. एम पी एस सीच्या ग्रुप बी सीच्या पोस्ट आणि बाकीच्या सरळ सेवा तर तुम्ही इझिली काढू शकता. जर तुम्ही M P S C group B आणि सीची प्री काढू शकता तर बाकीच्या सरळ सेवा महाराष्ट्र शासनाच्या तुम्ही काढूच शकता, यात काही वाद नाही. म्हणून अगोदर तुम्ही M P S C group B and सीचा अभ्यास केला तर बरं राहील असं मला वाटतं. त्यातून तुमच्या इतरही परीक्षांची तयारी होईल. आणि आता चौथी चूक काय आहे की काही वाचत सुटणे. मग अशी सांगितल्याप्रमाणे इतिहासाला इतिहासाला कसं चार पाच पुस्तक वाचायचे आणि विचारतात प्रश्न दहाच, तर मग ते आउटपुट नाही मिळत त्याचं. तर तसं नाही करायचं. स्पेसिफिक मी आता जी पुस्तकं सांगितली तेवढीच वाचायची. जे पुस्तकं, सिलॅबस, प्रिव्हियस इयर क्वेश्चन paper एवढंच करायचं आणि त्यालाच वारंवार रिवाईज करायचं. एवढं रिव्हिजन करायचं की प्रश्न समोर दिसल्या दिसल्या आणि समोर ऑप्शन बघितलं की त्या ऑप्शनला आपण क्लिक केलं पाहिजे. विचार करायचीही गरज नाही पडली पाहिजे. विदिन सेकंद आपण ते प्रश्न अटेम्प्ट केला पाहिजे. एवढं रिव्हिजन करायचं. सुरुवातीला ते बेसिक पुस्तकं वाचायचेच, दोन वेळेस तरी चांगले समजून वाचायचे. नंतर काही गोष्टी कळत नसतील तर त्याला हायलाईट करून, अंडरलाईन करून घ्यायचं आणि तिसऱ्या वेळेस फक्त ते हायलाईट केलेलं आणि अंडरलाईन केलेलंच वाचायचं. त्याला रिव्हिजन म्हणतात. असं करा, म्हणजे काही वाचत सुटू नका. ही चूक आहे, हे चूक टाळा. आता काही प्रश्न होता की क्लासेस करायला हवेत का?
क्लासेस करायला हवेत? हो. क्लासेस करायला हवेत का? तर नाही, असं प्रश्न उत्तर देता येत नाही. कारण की मी बघतो की आता मीच सांगतो माझं, मी जर क्लासेस केले असते, क्लासेसमध्ये राहिलो असतो तर एक चांगले मित्र मिळाले असते, चांगले शिक्षक मिळाले असते, चांगलं फ्रेंड सर्कल झालं असतं आणि माझी लवकर पोस्ट निघाली असती, लवकर माझं सिलेक्शन झालं असतं, असं मला पर्सनली वाटतं. का तर मी क्लास का नाही केले? मला वाटत होतं की आता एवढे आपण क्लासेसची फी भरायची, नंतर सिलेक्शन नाही झालं की हे पण बर्डन आपल्यावर पडेल ना. आपलं सिलेक्शन म्हणजे स्वतःवर डाऊट, स्वतःवर डाऊट येतो. तर स्वतःवर डाऊट यायला लागला की क्लासेस नाही करत माणूस, अभ्यास नाही करत, ते स्वतःवर डाऊट कधी यायचं, कधी येऊ द्यायचं नाही. आमचे भाऊजी सांगायचे की अरे का क्लासेस कर एकनाथ, क्लासेस कर, पैसे आहे तुझे, तू इन्व्हेस्टमेंट म्हणून बघ, हे तुला यातून आउटपुट मिळणार आहे, तुला पोस्ट जरी नाही मिळाली तरी तुला यातून शिकायला भरपूर काही मिळतं, असे माझे भाऊजी मला नेहमी सांगायचे. पण मी काही क्लासेस नाही केले, त्यामुळं मला एवढा, माझं आता अठ्ठावीसाव्या वर्षी सिलेक्शन झालं आहे, सत्तावीस अठ्ठावीसाव्या वर्षी, त्यामुळं मला एवढा वेळ लागला की मी क्लासेस नाही केले. जर क्लासेस असते, एखादा मार्गदर्शक असता, सांगायला कोणी असतं, चांगले मित्र असते, तर माझं सिलेक्शन पहिल्या दोन अटेम्प्टमध्ये झालं असतं. म्हणजे पंचवीस वर्षाच्या अगोदर माझं सिलेक्शन झालं असतं. आणि कंबाईन पास करायला जास्तीत जास्त दोन अटेम्प्ट, दोन अटेम्प्ट फार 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 दोन अटेम्प्टमध्ये कंबाईन होऊ शकते. जर तुम्ही क्लासेस, तुमचा प्रामाणिक अभ्यास, तुमचं फ्रेंड सर्कल, तुमचं डिस्कशन, तू तू हे एवढं जर केलं तर क्लासेस एवढं जर केलं तर तुम्ही सिलेक्शन होऊ शकतं तुमचं. तर क्लासेस करायला हवेत का नाही हे या प्रश्न उत्तर झालं आहे आपला. जर तुम्ही क्लासेस